आंबा लागवड. काल एका शेतकरी मित्राचा फोन आला होता, तो आपले व्हिडिओज नियमित बघत असतो. 450 झाडं लावली 2 वर्षापूर्वी, त्यातली 140 झाडं गेलेली आहेत आणि नवीन उमेदीने अजून 2 एकराची बाग त्यांना लावायची आहे. तर त्यांचा प्रश्न होता की रोप आणायचं आहे तर रोप कुठून चांगलं मिळेल, नर्सरी कोणती चांगली आणि तुम्ही आम्हाला मदत कराल का? तर मित्रांनो, नक्कीच महाराष्ट्रामध्ये 70 ते 80% नर्सरीज आपलं स्वतःचं रोप स्वतः किंवा स्वतःचं कलम स्वतः बांधत नाहीत, इकडून तिकडून रोपं आणतात. मातृवृक्ष कसलं तरी असतं, मालफॉर्मेशन, डिंक्या, गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव रोपांवरती मोठ्या प्रमाणावरती असतो आणि ते रोप शेतकऱ्यांना दिलं जातं आणि शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती फसवणूक होते. आपण नुकतीच आपली बाग आत्ता लावलेली आहे 2-3 दिवसापूर्वी आणि रोपं आपण गुजरातवरून मागवलेले आहेत. मित्रांनो, 1500 रोपं मी मागवले आहेत, पण 1500 रोपांमध्ये एकसुद्धा डिंक्याचं किंवा गुच्छा रोगाचं रोप आलेलं नाही आहे. रोपं सगळे आपण निवडून आणली आहेत. आपल्याला जर रोपं हवे असतील तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये लिहा, आपला नंबर आणि नाव द्या. आपण जिथून रोपं आणली तिथून आपल्याला रोपं देता येतील का, ह्यासाठी जी काही मदत करता येईल ती आपण नक्की करू. मित्रांनो, झाडांचा किंवा सुरुवातीचा रोपांचा खर्च सगळ्यात जास्त असतो, त्यामुळे त्याबद्दल गाफील राहू नका, नाहीतर खर्च जास्त आणि उत्पन्न शून्य अशी परिस्थिती होऊन जाईल.